शाहीर साहेब, शाहीर साहेब, शाहीर साहेब करू करू सप्पा बोर करून राहिल्या लोकांना.
माई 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 माई, साहेब कोणा ड्युटीवर आहो तुम्ही?
<laughs> कायले एवढ्या लहानशा माणसाले साहेब म्हणता आणि आपल्याच हातानं आपली पोल खोलता? मी का म्हटलं तुम्हाला, एका राजाने महाल बांधला दाण्या दाण्याचा आणि दोनच खिडक्या, एकच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा.
नाही जाण्याचा.
काय सांगितलं तुम्ही? कर्माचे गोटे.
नाही नाही, कर्माचे गोठे राहता नाही.
वा रे वा, शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, दिवसभरापासून पाहून राहिलं तुमचं हे हे दुखणं.
मान्यवर मान्यवर
हे काहीच दुखणं होय म्हणतो.
नाही नाही ना.
अहो दुय्यम आहे ना, तुम्ही माझी घ्या, मी तुमची घेतो, मजा नाही का हो?
हा काय घेता बाई एकामेका? असं मी म्हणलं एकामेकाला घेत देता तुम्ही असं.
अरे वा रे वा, जाऊ द्या आता ते प्रश्न उत्तर, आता होऊ द्या बिलकुल लढाई.
हा मागण्यासारखं आहे.
हा?
हा
बिलकुल लढाई होऊ द्या.
बिलकुल कडक मध्ये
आता लहान ना मोठं सोडून द्या, बिलकुल आज इथं काट्याची दुय्यम झाली पाहिजे, हे लक्षात ठेवा शाहीर साहेब.
नाही, झालीच पाहिजे, बिलकुल झालीच पाहिजे.
म्हणून ऐका शेरो शाहीर मी काय म्हणतो,
काय म्हणता सांगा बरं का?
मेहमान भी देख के खुश हो जाए ऐसी थाली सजाना चाहिए.
क्या बात है,
मेहमान खुश हो जाए ऐसी थाली सजाना चाहिए और गाना ऐसा गाओ कि लोगों ने ताली बजाना चाहिए.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. मग
राजहंस देवगडे, अरे ऐसा गाना गाओ कि लोगों को मजा आना चाहिए.
नाही, हा आला चाहिए
मी जातो कोणाकडे ना तुम्ही जाता कोणाकडे.
कोणाकडे?
अरे वा रे वा, कमाल आहे तुमच्या बुद्धीची.
अरे वा रे वा, आहा
आणि मलेच म्हणता, मायावरच पलटी मारता, पलटी मारायचे धंदेच आहे तुमचे.
काय म्हणता? नाही माय आदतच पडले.
अरे इंजेक्शन ऐसा लगाओ कि मरीज को होश आना चाहिए.
अरे वा,
ओ राजहंस देवगडे, अरे इंजेक्शन ऐसा लगाओ कि मरीज को होश आना चाहिए और ताली ऐसी बजाओ यारो कि गाने वाले को भी मजा आना चाहिए.
हा मजा आना चाहिए, मजा आना चाहिए.
याला म्हणता शेर, तुम्ही मारता पाहिले हा.
हा <laughs> लंबी पाहिली, लंबी नाही ना?
शेर मारा ना की शेर, तुम्ही शेर आणा तर शेर मारा ना, काहीले पायली मारता नसल्यास कामाची.
हो पाहिली मारतात, चार शेराची एकच पाहिली.
अरे वा रे वा, मी तुम्हाला विद्वान समजलो, ज्ञानी गुणवान समजलो.
हा मग आहेत नाही तर का? मग
मी तुमची थोडीशी परीक्षा घेतली.
असंच तुम्हाला वाटते का? माय काकाचे होत बरं काय म्हणायचं नाही.
पण मला माहित आहे तुम्ही काहून असं म्हणता शाहीर साहेब, शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळी.
हा साहिल हा, प्रत्येक वेळी.
मी मान्यवर शाहीर साहेब नाही आहो.
नाही.
मी तेवढा मोठा नाही बापा. हा? मी नाही आहे मोठा, मी लहानसा माणूस आहो. हा, कायले मले मोठे मोठा बनवते फुकट कामाचा? काहून मारुती शाहीर बोलला नाही पाहिजे याच्यासाठी होय का? अरे वा रे वा.
हा, तेच तर नाही समजलं तुम्हाला.
सुनाता है गाने लोगों को, कुछ भी गाने लगा है. सुनाता है क्या लोगों को, कुछ भी गाने लगा है, और दूसरे तीसरे राउंड में मुझे चक्कर आने लगा.
अरे वा. हाय, अहो धरून ठेवा गं, मला बडे चक्कर आलं.
शाहीर साहेब, चक्कर येऊन पडाल बरं.
हा हो.
अ? चक्कर येऊन पडा नको.
नाही ना.
चांगली काट्याची दुय्यम झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
मी मगाशीच म्हणलं तुम्हाला, मले मारा नाही तर मी तुम्हाला मारतो.
वही. मग नाही तर काय.
अ?
हा.
पण तुम्ही शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, तू कितना ही मारने की कोशिश करेगा लेकिन मैं मरने वाला नहीं.
हाँ, मैं मरने वाला नहीं हूँ.
ओ राजहंस जी देवगड़े, तू कितने भी मारने की कोशिश करेगा लेकिन मैं मरने वाला नहीं.
नहीं,
और तेरे गिदड़ धमकियों से आज ये मारुति शायर डरने वाला नहीं.
डरने वाला नहीं, डरने वाला नहीं, डरने वाला नहीं.
अरे तू क्या समझता है अपने आप को? ओ राजहंस जी देवगड़े, तुम क्या समझते हो अपने आप को? अरे जब मैं अपनों पे आता तो डरता नहीं किसी के बाप को.
बाप को, बाप को, बाप को.
है?
हाँ हाँ.
वो शायरी करता हूं बेटा. अभी अभी देख आगे आगे होता है क्या.
होता है क्या?
है? आधी होता माकड तू, अंगाले लावून घेतो नको.
वही.
हा?
नाहीतर काय.
आधी होता माकड तू, आता माणूस झाला. अन सांग केव्हापासून तू मानव तिथे आला. आधी होता माकड तू, आता माणूस झाला. सांग केव्हापासून तू मानव तिथं आला. आधी होत माकड तू, आता माणूस झाला. सांग केव्हापासून तू मानव तिथे आला. आधी होत माकड तू, आता माणूस झाला. सांग केव्हापासून तू मानव तिथे आला.
शाहिरा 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 शाहिरा. कळला नाही शाहीर तुले माझ्या गाण्याचा अर्थ.
आहे ना.
ओ देवगडेजी, कळला नाही शाहीर तुले माझ्या गाण्याचा अर्थ, आणि याच ठिकाणी लावतो तुझ्याशी एका लाखाची शर्त.
माय माय. माय माय, एका लाखाची शर्त.
सुरताल आहे तुमचा खास, पण तुम्ही गेल्यावर आणि दुसऱ्या तिसऱ्या राऊंड मध्ये तुम्ही काय नाही एवढे खाव खाव करत.
माय वरत. माय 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 माय, मला माहित आहे काम करता येत.
ठाण का तुम्ही मले?
हा.
या लोकांनी शास्त्रपुराण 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 पेरता.
हा.
एवढे मोठे विद्वान शाहीर तुम्ही निस्ते शास्त्रपुराण निस्ते शास्त्रपुराण सांगता.
हो ना. हा.
कोणा कोणाला माहित आहे शास्त्रपुराण? अहो आज काय चालू आहे याच्यावर तर गाणं म्हणा ना.
होय ना.
एवढे मोठे विद्वान शाहीर आहे, तुम्हाला चांगली नवीन उत्पत्ती द्यायला पाहिजे.
हा.
नाही शास्त्रपुराण शास्त्रपुराण, रामानं असं केलं, सीतानं असं केलं, धमक्यानं असं केलं, चमक्यानं असं केलं. अरे तो काळ होता तो सतयुगाचा, पण आज कलियुगाचा काळ आहे.
रावणानं. हा. कलियुग आलेला आहे.
या कलियुगामध्ये काय घडामोडी चालू आहे याच्यावर काहीतरी करा ना.
होय ना.
तर मी तुम्हाला शाहीर मानेन. शाहीर साहेब जरा विचारपूर्वक दुय्यम करा, लक्षात ठेवा. शाहीर मारुतीशी दुय्यम आहे, लक्षात ठेवा.
असा
म्हणून काय म्हणतो तर ऐका,
सांगा की मला.
हात पाव काट डालूंगा तेरे कलम के तलवार से.
अरे वा.
ओ देवगडे जी, हाथ पाव काट डालूंगा तेरे कलम के तलवार से, अरे मर जाएगा तू यहां मेरी एक ही बार से.
माय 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 माय.
ध्यान में रख. तुझ्या तुला ठाऊक नव्हतं कोणतं होतं बुड, खात होता जो लेका हे कंदमूळ, तुझं तुला ठाऊक नव्हतं कोणतं होत बुड, आणि खात होतास लेका तू कंद आणि मुड. ठंडी हवा चल रही है, फिर भी ये शायर पसीने से हुआ है गीला.
मैं पसीना पसीना.
ठंडी हवा चल रही है, फिर भी ये शायर पसीने से हुआ है गीला.
गीला.
और दूसरे तीसरे राउंड में ये शाहिर पड़ गया है पूरा ढीला.
मैं पूरा ढीला हो गया.
मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर शाहीर साहेब, आहाहा. तुझं तुला ठाऊक नव्हतं कोणतं होतं बुड, खात होतास लेका एक मूड. कवडीची ही अक्कल नव्हती याला.
माय, कवडीची.
कवडीची ही अक्कल नव्हती या माणसाला, सांग केव्हापासून तो माणूस किती आला. आधी होता माकड तू, आता माणूस झाला, सांग केव्हापासून तो माणूस किती आला. शाहिरा, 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 शाहिरा. तू कितने भी कर ले वार, लेकिन सीना मेरा पोलाद है.
औलाद है सीना मेरा.
ओ, तू कितने भी कर ले वार, अरे सीना मेरा पोलाद है. मैं तेरे को एक इंसान का बच्चा समझा, लेकिन तू तो सुअर की औलाद है.
बच्चा निकला.
आधी होता माकड, आधी होता माकड. मी माकड तुम्हाला म्हणत नाही, नाहीतर अंगाला खाज लावून घ्या.
पहा बरं, माझ्या काकाजीला काही म्हणायचं नाही बरं का.
तो आधी मानव होता, तो बाई होता नंगा.
होय ना.
त्याच्या ढुंगणाले होती शेपटी.
शेपटी होती हातभर लंबी.
होती का नाही?
होय ना.
आणि तो कंद आणि मुळं खात होता.
हो, खात होता.
खात होता ना?
होय.
ह्या आदी मानवाचा इतिहास आहे.
हो ना.
हे आम्ही शाळेमध्ये शिकलो ना.
हो.
हा?
हो.
हा लोकाले माहित आहे. हा? आहे का नाही माहित?
हो, आहे.
तर तो आदी माणूस, त्याच्या ढुंगणाला शेपटी होती. हा? तो कंदमुळे खायचा आणि कसं तरी आपला जीवन जगायचा. पण कालांतराने त्याने गोट्याला घोटा घासला, अग्नी निर्माण झाली.
आहे ना.
अहो, परिवर्तन निर्माण झालं, परिवर्तन झालं. आणि त्याने काय केलं?
काय केलं?
कंदमुळं खाणं केले, मांस भाजून खायला लागला.
हा. माई, माई, माई.
आणि त्याच्यानंतर त्याचं परिवर्तन झालं, कपडे घालायला लागला आणि ऑटोमॅटिक त्याची शेपटी कमी झाली.
कमी झाली.
हा?
नाही.
आता माणसाला शेपटी नाही.
नाही.
आणि आता या माणसाच्या अंगावरती कपडे आले, सूट बूट घालायला लागला, तर एवढी शहाणपणा आम्हाला शिकायला लागला.
हा. बापरे.
हा?
बाई.
अरे वा रे वा काका.
वा रे वा काकाजी.
मान्यवर शाहीर साहेब, मान्यवर, असेच करा तुम्ही. हो राजहंसजी देवगडे, कवित्व आहे माझं पोलादी. अहो, वाकत असेल तर वाकवा. कवित्व आहे माझं पोलादी, अजी वाकत असेल तर वाकवा.
हा.
आणि तुमच्यापाशी काय आहे?
हा.
तुमच्यापाशी काय आहे?
काय आहे?
या नांदा गोमुखवाल्या लोकांना दाखवा.
माई, माई.
हा?
हा.
काय आहे तुमच्यापाशी?
काय नाही.
या लोकांना दाखवा, या पब्लिकना दाखवा.
हा.
समोरच्या फेरामध्ये मान्यवर शाहीर साहेब सोडून द्या.
हा.
हा, बिलकुल काटाचा काटा सामना झाला पाहिजे, लक्षात ठेवा.
बाई.
हा? तिकडून सगळ्यांनी सगळी पब्लिक या ठिकाणी बसली पाहिजे, उठली नाही पाहिजे शाहीर साहेब, लक्षात ठेवा.
हा. बिलकुलच नाही उठणार.
अमृत तेव्हा नव्हती तुला, फिरत होतास नांगा. हो, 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 हो. डोक्यात नव्हती तुझ्या ज्ञानाची गंगा.
अब्रू तेव्हा नव्हती तुला, तू फिरत होतास नंगा आणि डोक्यात नव्हती तुझ्या ही ज्ञानाची गंगा, कारण तुला शिक्षण नव्हतं.
नाही ना.
आणि ज्या वेळा तुला शिक्षण मिळालं, कपडे लत्ते घालायला लागला, कालांतराने तुझ्या जीवनामध्ये परिवर्तन आलं, थोडीशी शानपणा का आली तर आम्हाला शानपणा शिकवायला लागला.
नाही. आले ना.
हा तो आधी माणूस, तो आधी माणूस आजही आहे. आणि तो कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या जंगलामध्ये आहे, सांग बरं. पुढच्या फेरामध्ये पाहतो ती वाले पाहतो ना का? तू किती हुशार आहेस, किती हुशारी मारून पाहतेस तर मी पाहतो ना.
बाई. बाई बाई बाई.
हा, लक्षात ठेवा शाहीर साहेब.
हा.
पिंजऱ्यातल्या पोपटाला पेरूची फोड दिली पाहिजे. ओ, पिंजऱ्यातल्या पोपटाला पेरूची फोड दिली पाहिजे,
बाई.
त्याचप्रमाणे गाण्याची तोड गाण्याने दिली पाहिजे.
पाहिजे.
पिंजऱ्यातल्या पोपटाला पेरूची फोड दिली पाहिजे, गाण्याची तोड गाण्याने दिली पाहिजे.
हा.
डोळ्यात गेल्यावर याले कळते नाही उसर, डोळ्यात गेल्यावर याले कळते नाही उसर.
हा. बाई.
आणि मी सांगतो एक आणि हा चुतिया उत्तर देते दुसरं.
माई माई माई
महत्व नव्हते तेव्हा, महत्व नव्हते तेव्हा तुझ्या शिक्षणाला, सांग का बाजून तू माणूस किती आला. आधी होता माकड तू, आता माणूस झाला, सांग का बाजून तू माणूस किती आला. शाहिरा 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 गा, तू कितने ही गहराई में जाएगा, मेरा करने वाला नहीं.
आहा. नहीं.
तू कितने ही गहराई में जाएगा, मेरा कुछ करने वाला नहीं.
हाँ हाँ. नहीं.
ये मजबूत है त्रिगुण निशान का पहिया, तुझसे हिलने वाला नहीं.
हाँ हाँ. नहीं हिलने वाला नहीं.
ये मजबूत त्रिगुण निशान का पहिया है बेटा, तुझसे हिलने वाला नहीं है.
हाँ हाँ. नहीं है.
हाँ, ऐसा शायरी शेरो शायरी करता हा ना.
नहीं.
येलाले बेलन परसाले फुलं.
वही वही.
मी सांगतो लोकाले ने सेंबुडबा नाकाले.
शेपडवाले नाकाले हा.
मी मोठा, मी मोठा, कायचा मोठा का?
माय माय काय
हा? कायचा मोठा म्हणतो.
वय
मान्यवर शाहीर साहेब सोडून द्या, आता तुम्ही माई घ्या,
वय. हा काय मला काय घ्या घ्या एवढे द्यायला तरसून गेले का तुम्ही?
कडसूनच घ्या.
असं आहे का?
हा बिलकुल.
बापरे, म्हणजे आता तुम्हाला थांबूच नाही वाटत आहे.
मग का तर चांबल चांबल करणं आपल्याला जमत नाही बिलकुल, आर ना पार.
असं आहे? नाही नाही नाही. बापरे, मग
हा म्हणून अशी जमा खमाना होऊ द्या, समोर मजा आली पाहिजे.
असं आली पाहिजे.
ऐका मी समोर काय म्हणतो.
सांगा की मग.
हम जीतने को बैठे हैं दाव कभी हारते नहीं.
अरे वा.
वो हम शायर है.
हा
हम जीतने को बैठे हैं, अरे दाव कभी हारते नहीं.
नहीं हारती.
और तेरे जैसे हम फोकनाड़ कभी मारते नहीं.
मैं ठोकना
तेरे जैसे हम फोकनाड़ मारते नहीं.
नहीं.
गुरु सूर्य बाणा सांगे शाहीर मारुतीला, सांग उभ्या सृष्टीला जन्म कुणी दिला. ला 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 ला. झुकविण्याचा केला प्रयत्न, पण खरा मार्ग मी चुकणार नाही.
नहीं नहीं
हो राजहंस देवगडे,
नहीं नहीं
झुकविण्याचा केला प्रयत्न, पण खरा मार्ग मी चुकणार नाही.
नहीं नाही.
आणि शिष्य हो मी त्रिगुणाचा, ऐऱ्या गैऱ्याला झुकणार नाही.
झुकणार नाही, झुकणार नाही, झुकणार नाही,
शिष्य हो मी त्रिगुणाचा, ऐऱ्या गैऱ्याला झुकणार नाही. लक्षात ठेवा शाहीर साहेब.
झुकणार नाही.
बुद्धी केव्हा विकसित झाली या माणसाची? महत्वपूर्ण गाणे गावतो बरं, लक्षात ठेवा. बुद्धी केव्हा विकसित झाली या माणसाला, सांग केव्हा पासून तो माणूस किती आला.
आधी होता माकड तू, आता माणूस झाला, सांग केव्हापासून तू माणूस किती आला. बारका घेऊ का?